नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील कदम पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन दिवसामध्ये. तर आता आपल्या सकाळच्या सर्व ट्रेनिंग संपल्यात. आता आपण चाललो आहे, हा आहे भेंडी बाजार एरिया. माझं बालपण सर्व इथेच गेलं. आणि इथून हे बघा, हे आहे नळ बाजार. नळ बाजार म्हणजे आपल्या गावी जिथे वर्षातून एकदा जत्रा होती, तिथे नळ बाजारात वर्षभर जत्रा चालू असते. म्हणजे सर्व खेळणी, खाऊ वगैरे सर्व दुकानं चालू असतात इकडे. आणि आता आपण आलो गिरगावमध्ये. गिरगावमध्ये जरा एक काम आहे आपलं. आणि इथेच आहे आपली प्रसिद्ध Keshavjinaikchawl, जिथे lokamanyatilak आंनी Mumbai तला सर्वात पहिला सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला होता. तर आपण Ganpati तिथे येऊया नक्कीच आपल्या या चाळीला भेट द्यायला. ते बघा, इथेच आहे मारुती मंदिर आणि त्याच्या बाजूला आहे श्री Keshavjinaikchawl. मित्रांनो बघा, हे जे मित्रमंडळ आहे आपण बघतोय बावड्याचा प्रथमेश्वर जय भवानी फ्रेंड सर्कल. हे आहे कसबा बावडा Kolhapur इथलं मित्रमंडळ आहे. आणि हे Ganpati घ्यायला आले आपल्या इथे परेल येथील वर्कशॉपमध्ये. तर बघा, एक Ganpati इथे ऑलरेडी गाडीवरती बसलेला आहे. आणि आता आपण दुसरा Ganpati बघूया, तो आतून येतोय बाहेर बाप्पा. <clears throat> आणि हे इथून बाय रोड Ganpati Kolhapur ला घेऊन जाणार आहे, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. बघा मित्रांनो, समोसे, कालचे समोसे आहेत, आता आम्ही गरम करून पुन्हा आता खातोय. मी आत्ता जिमवरून आलोय. हे बघा, आमच्याकडे नदीवर मासे पकडतात. ही आपली गाडी नदीचा पूल आहे, फुल मजा मजा. ते बघा, तिथे पण आहे मुलं फिशिंग रॉड घेऊन फिशिंग करतात. एक नंबर क्लायमेट पण जबरदस्त. आणि इकडे तर बघा खतरनाक हा डोंगर बघा कसला भारी. मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहोत ओल्ड पनवेलमधील कापड बाजार या गल्लीमध्ये गुडलक स्टोअरमध्ये. बघा, गुडलक हे स्टोअर एवढं बेस्ट आहे, म्हणजे संपूर्ण पनवेलमध्ये हे एकच असं दुकान आहे तिथे टेलरिंगशी रिलेटेड सर्व वस्तू मिळतात, म्हणजे सर्व म्हणजे सर्वच. तर तुम्हाला पण जर काय पाहिजे असेल, म्हणजे टेलरिंग रिलेटेड काही वस्तू पाहिजे असेल, धागे, बटन, जे काही, ते सर्व गुडलक स्टोअरमध्ये मिळतं. बाकी अख्ख्या पनवेलमध्ये कुठेच मिळत नाही. बघा, आम्ही आलो होतो ओल्ड पनवेलला सामान घ्यायला आणि पाऊस जबरदस्त जोरात आला, एकदम विजा विजा कडाडतात. बघा, जबरदस्त पाऊस चालू आहे. ST स्टँडजवळ आहेत आम्ही आता. आणि बघा माऊ, <laughs> हे बघा, मार्शमेलो घेतले, साखर लावलेलंच का. तर मित्रांनो, पाऊस खूपच जोरात सुरू झाला आहे. तर आपण आजचा व्हिडिओ इथे संपूया आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब पण करा. पुन्हा उद्या भेटूया एका नवीन दिवसामध्ये, तोपर्यंत बाय बाय.